नमस्कार, आपण पाहताय Sangli News. अखेर सुहास बाबर यांचा तो शब्द खरा ठरला. खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघासाठी काल मतमोजणीची प्रक्रिया संपन्न झाली. यावेळी महायुतीचे अधिकृत उमेदवार सुहास बाबर यांना विजयी घोषित करण्यात आले. या मतमोजणीच्या ठिकाणी बाबर यांच्या समर्थक आणि कार्यकर्त्यांनी यावेळी मोठ्या प्रमाणात जल्लोष साजरा केला. पोस्टल मतापासून सुरू झालेली आघाडी अगदी शेवटच्या फेरीपर्यंत टिकवून ठेवण्यात बाबर यांना यश मिळाले. सुहास बाबर यांना जवळपास अठ्ठ्याहत्तर हजार एकशे एक्क्याऐंशी इतके मताधिक्य मिळाले आहे. या मताधिक्यामध्ये विटा शहराचे जवळपास पाच हजार मतांचे मताधिक्य मिळाले असल्याची आकडेवारी समोर आली आहे. त्यामुळे विटेकर मतदारांनी सुहास बाबर यांना स्वीकारले असल्याचे यातून दिसून येत आहे. सुहास बाबर यांनी प्रचार पदयात्रा फेरीच्या वेळी विट्यातून मला यंदा लीड असणार असे त्या दिवशीच जाहीर केले होते. तेच कालच्या मतमोजणीच्या वेळी समोर आले आहे. परंतु विरोधक असणाऱ्या वैभव पाटील गटाला मात्र यामुळे जोराचा झटका बसला आहे. विजयी उमेदवार सुहास बाबर यांनी बळवंत कॉलेजपासून नाथ मंदिरापर्यंत व नाथ मंदिरापासून छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत विजयी मिरवणूक काढून सर्व विटेकर मतदारांचे आभार मानले आहेत. या विजयी मिरवणुकीमध्ये बोलताना विजयी उमेदवार सुहास बाबर.
चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल आज लागला आहे. खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघामध्ये ऐतिहासिक असा विजय आपल्या सर्वांच्या ताकदीमुळे मला या ठिकाणी मिळालेला आहे. सर्व सहकाऱ्यांना माझी विनंती आहे की निवडणूक पंधरा वीस हजार मता मतांनी जिंकली असती तर गोष्ट वेगळी होती आणि आपल्या सर्वांची नैतिक जबाबदारी आहे की ही जबाबदारी आता इथून पुढं लोकांनी आपल्या हातामध्ये दिली आहे. मी याच ठिकाणावरून मतदानाच्या आदल्या दिवशी सांगितलं होतं की विट्यामध्ये सुहास बाबर लीड जाणार आहे. त्याला त्याला काही कारण आहेत. या मतदारसंघामध्ये खूप ताकदीनं काम करण्याचा आपण प्रयत्न केलाय. विटे शहरामध्ये ताकदीनं काम करण्याचा निर्णय केलाय. लोकांनी खूप मोठं मॅन्डेट आपल्याला दिलंय. त्या मॅन्डेटचा आदर राखून, मोठ्या राखून आपण शांत, कुणालाही त्रास न होता आपला विजयोत्सव साजरा करायचा. छत्रपती शिवाजीच्या समोरून बोलतोय, तुम्हाला एवढंच अभिवचन देतो की तुम्हाला एवढं प्रचंड प्रेम मिळाले. मी प्रत्येक मनामध्ये सांगायचो, कुणाला तरी भूमिका पार लागल, कुणाला तरी माझ्या आईची भूमिका पार पडावं लागल. पोरकं वाटत असताना त्या मतदारसंघानं आई वडिलांचं प्रेम देण्याचा निर्णय माझ्या पाठीमागे उभा केलाय. तुमच्या सर्वांचं खूप मोठं सर्वांनी एक महिना मी तुम्हाला सर्वांना बघतोय, तुम्ही तहान भूक झोप हरपून माझ्यासाठी काम करताय. तुमचं सगळ्यांचं आमच्या दोघा भाऊभावांच्यावरती आणि अख्ख्या कुटुंबावरती खूप मोठे उपकार आहेत. त्या उपकारातून उतराय होण्यासाठी आम्ही दोघंही आयुष्यभर तुमचे निस्सीम भावनेनं, समर्पित भावनेनं इथून पुढे काम करून सेवा करण्याची जबाबदारी या ठिकाणी पार पाडतो. तुम्हाला सर्वांना निवडणूक तुमची झाली असती, तुम्ही काही दंगा केला असता तर गोष्ट वेगळी होती. निवडणूक एकतर्फी झाली.
लीड मिळाले, तेवढी मतं पण त्यांना पडलेली नाही. खूप मोठा विजय. मी भाषणामध्ये सांगायचो की ही निवडणूक सामान्य माणसानं, जनतेनं हातात घेतलेली निवडणूक आहे, मतदारांना हातात घेतलेली निवडणूक आहे. ते कुणाचंही ऐकणार नव्हते, ते आपल्या पाठीमागे शक्ती उभा करणार होते. मतदारांनी त्यांची जबाबदारी पूर्ण केली. आता विटेकरांचा आदेश हा विधानसभेसाठी नाही तर नगरपालिकेसाठी नगरपालिका घ्यायची आहे. आणि कशासाठी घ्यायची आहे तर कुणाला राजकारणातून संपवायचं म्हणून घ्यायचे नाही, तर या शहराचं चांगलं करायचं आहे, या शहरामध्ये काम करायचं आहे, या संस्कृतीचा.